आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथं आज जागतिक आर्थिक मंचाची छप्पन्नावी वार्षिक बैठक सुरू होते. जगासमोरच्या विविध प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आणि सामुदायिक प्राधान्यक्रम ठरवण्यासाठी विविध क्षेत्रातलं जागतिक पातळीवरचं नेतृत्व इथं एकवटलंय. येत्या तेवीस जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या बैठकीत पाच महत्त्वाच्या जागतिक आव्हानांवर सहकार्यातून तोडगा काढण्यासाठी चर्चा अपेक्षित आहे. स्पिरिट ऑफ डायलॉग अर्थात संवादाचा आत्मा अशी यावर्षीच्या दावोस बैठकीची मध्यवर्ती संकल्पना आहे. विकास, टिकाव किंवा लवचिकता आणि नवोन्मेष या मुद्द्यांभोवती या बैठकीतल्या चर्चा केंद्रित असण्याची शक्यता आहे. अमेरिकेनं पुकारलेल्या शुल्कयुद्धाच्या पार्श्वभूमीवर जगात आलेली अनिश्चितता, भूराजकीय संघर्ष या पार्श्वभूमीवर होत असलेल्या या बैठकीत कृत्रिम बुद्धिमत्ता, हवामान बदल, सार्वजनिक खासगी भागीदारीतून विकास अशा मुद्द्यांवर सखोल विचारमंथन करण्याचं नियोजन आहे. सर्वाधिक वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था हे बिरुद कायम राखणाऱ्या भारताची बाजू दमदारपणे मांडण्यासाठी केंद्रीय मंत्री, विविध राज्यांचे मुख्यमंत्री आणि शंभरहून अधिक कॉर्पोरेट कंपन्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी दावोस बैठकीत सहभागी होत आहेत. अश्विनी वैष्णव, शिवराजसिंग चौहान, प्रल्हाद जोशी, के राममोहन नायडू या केंद्रीय मंत्र्यांसह महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, आसाम आणि झारखंड राज्यांचे मुख्यमंत्री या संमेलनात सहभागी होत आहेत. देशात अधिकाधिक गुंतवणूक आणि अद्ययावत तंत्रज्ञान आकर्षित करण्याची संधी म्हणून या मंचाकडे भारत पाहतो आहे. महाराष्ट्राचं उज्ज्वल भवितव्य घडवणाऱ्या संकल्प